जिल्हा परिषदेच्या खेड तालुक्यातील जालिंदरनगर येथील शाळेत तसेच शिरूर तालुक्यातील वाबळेवाडी शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रम, गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण, लोकसहभागातून शाळा विकास अशा कामगिरीची राज्य शासनाने दखल घेतली आहे. त्यामुळे या प्रारूपाची आता राज्यात अंमलबजावणी करण्यात येईल, अशा घोषणा शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केली. T4 या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या वर्ल्ड बेस्ट स्कूल स्पर्धेत खेड तालुक्यातील जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळा कम्युनिटी चॉईस अवॉर्ड या पुरस्काराची मानकरी ठरली. या पार्श्वभूमीवर मंत्री भुसे यांनी शाळेला भेट देऊन ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी आमदार बाबाजी काळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री दादाजी भुसे, आमदार बाबाजी काळे, राज्याचे शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, योजना विभागाचे संचालक, उपसंचालक, विविध जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षक यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमावेळी जालिंदरनगर शाळेत रोबोटिक्स, कोडिंग, सिम्युलेशन, कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित सृजन प्रयोगशाळेचे उद्घाटन करण्यात आले.